राष्ट्रीय मौखिक आरोग्य कार्यक्रमांतर्गत तंबाखूमुक्त युवा अभियान रॅलीची सुरुवात आज गारगोटीमध्ये महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आली. यावेळी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंगळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, आरोग्य सेवा मंडळ उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, राधानगरी प्रांत अधिकारी प्रसाद चौगुले, भुदरगड आजरा प्रांत अधिकारी हरीश सूळ, राधानगरी आजरा भुदरगडचे तहसीलदार समीर माने, श्रीमती अनिता देशमुख, अर्चना पाटील, गटविकास अधिकारी आजरा सुभाष सावंत, राधानगरी संदीप भंडारे, भुदरगडचे गटविकास अधिकारी शेखर जाधव, वैद्यकीय अधिकारी doctor Amol Patil, doctor Sunanda Gaikwad, doctor Jyoti Kolhe, doctor Pallavi Taralkar, तिन्ही तालुक्यांचे तालुका अधिकारी doctor Ravindra Gurav, doctor Rajendra Kumar Shete, doctor Anandavardhan, त्याचबरोबर आरोग्य सहाय्यक श्री SD Bharmal, Anil Mirajkar, Sunil Rajigre, Sachin Chikhale, Pradeep Kupte, Kajal Desai, प्रत्येक तालुक्याचे आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आशा वर्कर्स, त्याचबरोबर मोठ्या संख्येने कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.